दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी केलेल्या एका वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून खासदार सुप्रिया सुळे उमेदवार होत्या, तर अजित पवार यांच्याकडून सुनेत्रा पवार या उमेदवार होत्या. या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा विजय झालाय. या निवडणुकीवर प्रतिक्रिया देताना उमेश पाटील यांचा तोल सुटला आणि ते वेगळंच काहीतरी बोलून गेले. बारामतीमध्ये त्यांना आघाडी मिळाली ती काही सुप्रिया सुळेंमुळे मिळाली नाही. सुप्रिया सुळे यांच्याकडे बघून लोकांनी मतदान केलं नाही, तर शरद पवारांची ही शेवटची निवडणूक आहे म्हणून लोकांनी मतदान केलं, असं धक्कादायक वक्तव्य उमेश पाटील यांनी केलंय. आता सुप्रिया सुळे यांना पाच कोटी रुपये खासदार निधी मिळेल, त्याशिवाय काही मिळणार नाही. त्यामुळे खड्ड्यांच्या सेल्फी काढत बसतील तर प्रश्न विचारणं एवढंच काम नाही, तर ते सोडवणं हे काम आहे. त्यासाठी केंद्राकडून निधी लागतो, त्यासाठी सत्ता लागते, हेच आम्ही सांगतो, असं वक्तव्य उमेश पाटील यांनी केलंय. उमेश पाटील यांनी यावेळी आमदार रोहित पवार यांच्यावर देखील टीका केली आहे. रोहित पवार यांना मुख्यमंत्री व्हायची घाई झाली आहे. झेडपी संपत नाही तर त्यांना आमदार व्हायचं होतं, आता आमदार होत नाही तर मंत्रिपद हवं होतं, ते मिळत नाही म्हणून भाजपमध्ये जाणार होते. आता त्यांच्या आतमध्ये स्पर्धा सुरू झाली आहे, ती उघड होऊ लागली, अशी टीका उमेश पाटील यांनी केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.